सोयरा, अगं किती चांगला अभंग लिहिलायस तू. हा, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. वा, अगं किती साध, किती सरळ शब्द आणि केवढा अर्थ भरलाय त्यात. तुला सांगतो सोयरे, अगं भल्या भल्या पंडितासनी नाही जमायचं हे. बरं वाटलं बाई मनाला, खरंच बरं वाटलं.
चोखोबाच्या मारीनं हा अभंग केलाय यावर लोक विश्वास तरी ठेवतील का?
अगं का नाही ठेवणार? अगं तुझं हे अभंग अगं या जातीपातीच्या भीती पार करून पार लोकांपर्यंत जातील. अगं विठ्ठलाचा आशीर्वाद आहे तुला.
रंग pandurang. मी भाकरी आणली, तेवढी खाऊन घ्या आता.
हा.
चोखोबा.
देवा पांडुरंगा, अगं सोयरा, अगं माझा pandurang आला.